Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या 3:30 आणि मी फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर इथे किचनच्या बाल्कनीमध्ये आली आणि जसा बाल्कनीचा दरवाजा ओपन केला तसं इथे ना मोगऱ्याचा सुगंध पूर्ण दरवळत होता या बाल्कनीमध्ये. कारण की ना ह्या मोगऱ्याच्या रोपाला ना 5 ते 6 फुलं आली होती, त्यामुळं ना खूप जास्ती असा मोगऱ्याचा सुगंध पसरला होता. आणि त्यानंतर इथे बघा 4 वाजून 20 मिनटं झालेले आहेत पहाटेच्या. आणि ना कधी व्हिडिओ बनवावा कधी नको असं होतं, त्यामुळं ना म्हणजे पहाटेची घाई जास्ती असते, त्यामुळं ना जसं होईल तसं तसं थोडं थोडा व्हिडिओ मी बनवत राहते. आणि आता इथे ना आज मी साहेबांच्या डब्यासाठी सुकटची भाजी आणि ज्वारीची भाकरी बनवायचं ठरवलं होतं. आणि सुकट बनवण्यासाठी ना थोडीशी इथे मी मुगीची डाळ भिजायला घालते, कारण की साहेब बोलतात की फक्त सुकट बनवलं ना तर घास अडकतो खाताना, त्यामुळं ना इथं थोडीशी डाळ टाकली ना तर त्यांना चांगलं वाटतं. ते मुगीची असो किंवा मसुरीची असो, थोडीशी डाळ टाकली ना सुकटमध्ये तर ते चांगलं लागतं. तर आता इथे ना मी सुकट जे आहे ते व्यवस्थित असं भाजून घेते आणि त्यानंतर ना कढईमध्ये डायरेक्टली मी असा कांदा टाकते आणि थोडंसं एक मिनटासाठी ना असा कांदा हे करून घेते, फ्राय करून घेते. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि ना अगोदर कांदा भाजला ना तर त्यामधलं सगळं जे पाणी आहे ते लवकर सुकून जातं आणि कांदा जो आहे तो लवकर भाजला जातो. त्यामुळं ना मी अगोदर कांदा टाकला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर ना थोडासा टोमॅटो पण टाकला. आणि आता इथे ना हे फक्त काळं तिखट टाकते मी, दुसरं काही टाकणार नाही याच्यामध्ये, फक्त काळं तिखट 2 चमचे टाकलं. आणि आता इथे कांदा, टोमॅटो आणि काळं तिखट हे सगळं मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित.
आणि हे व्यवस्थित असं फ्राय झालं की त्यामध्ये ना हे भिजलेली मुगीची डाळ टाकणार. आणि मुगीची डाळ ना जास्ती भिजली नव्हती, त्यामुळं ना इथे मी थोडंसं वाफेवरती मुगीची डाळ शिजवणार आहे अगोदर आणि सुकट जे आहे ते नंतर टाकेन. जेव्हा थोडीशी डाळ मऊ झाली ना तेव्हा सुकट टाकेन त्यामध्ये. तर आता इथे डाळ थोडीशी मऊ झाली वाफेवरती आणि त्यानंतर मी याच्यामध्ये सुकट जे आहे ते मिक्स करून घेतलं. आणि आता हे फक्त पाणी आटेपर्यंत याला शिजवायचं. आणि आता याला झाकून ठेवलं. त्यानंतर आता इथे ना साहेब उठले होते, कारण की 4:30 वाजल्या होत्या, त्यामुळं ना आता इथे मी त्यांना कोरा चहा बनवून देते. आणि ते फ्रेश वगैरे झाले होते, तर त्यांना कोरा चहा बनवून देते आणि त्यानंतर भाकरी करते. आणि सुकटची भाजी आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी असली ना तर साहेबांना म्हणजे तो टिफिन खूप आवडतो. बाकी चपात्या वगैरे त्यांना जास्त आवडत नाहीत, पण ज्वारीची भाकर आणि सुकटची भाजी वगैरे किंवा नॉनव्हेज काही असलं तरी त्यांना ते खायला आवडतं. तर आता इथे ऑलमोस्ट माझा डबा जो आहे तो तयार झालेला आहे. भाजी पण झाली आहे, भाकरी पण झाली. आणि त्यानंतर आता इथे साहेब निघालेत कामावरती. तर आता इथे 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. रोज तर ते 5ला निघतात, पण आज ना ते बाईकवरती जाणार आहेत, कारण की त्यांना ना म्हणजे त्यांच्या सरांसोबत कुठेतरी जायचं होतं महाबळेश्वरला. तर त्यामुळं ना साहेब बाईक घेऊनच चाललेत मुंबईला, त्यामुळं थोडंसं उशिरा निघालेत ते. आणि साहेब गेल्याच्या नंतर ना मी 5 ते 10 मिनटं घरातच व्यायाम वगैरे केला. आणि आज आम्ही काही खाली वगैरे गेले नाही मॉर्निंग वॉकला, कारण की अनुष्का तिच्या आजीसोबत गावाला गेलेली आहे, म्हणजे माझ्या मम्मीसोबत गावाला गेलेली आहे मामाच्या लग्नाला. त्यामुळं ना आज ती नाही आणि मी एकटी काही जात नाही मॉर्निंग वॉकला. त्यामुळं ना मी घरातच व्यायाम केला आणि त्यानंतर इथे घराच्या क्लिनिंगमध्ये लागली आहे. तर ना मी पण जाणार होती गावाला, पण साहेबांना ना 8 दिवसाची सुट्टी भेटली नाही, त्यामुळं ना माझं जाणं कॅन्सल झालं आणि माझ्या जागेवरती अनुष्का गेली आहे. आणि ज्या दिवशी 12वीचा निकाल होता त्याच दिवशी अनुष्का गावाला गेली. आणि आनंद म्हणजे सांगण्यामध्ये ना खूप आनंद होतो आहे की अनुष्का फायनली पास झाली आणि 52% तिला मार्क पडलेले आहेत. आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा क्लास न लावता आणि प्लस ना खूप हार्ड विषय घेतला होता तिने, सायन्स विथ IT असा विषय घेतला होता. आणि पूर्ण इंग्लिश, पूर्ण इंग्लिश. तिचे पुस्तकं बघून मला चक्कर यायची एवढी तिचे पुस्तकं म्हणजे इंग्लिश पूर्ण भरलेला असायचं आणि एवढी हार्ड तिचं अभ्यास होता. आणि मला ना थोडंसं कधी कधी शंका वाटायची की कसं करल, एवढा कठीण अभ्यास आहे, कसं ती पास होईल. कारण की तिला क्लास पण नव्हता, काही नाही. आमच्या वांगणीमध्ये ना सायन्ससाठी म्हणजे क्लास नाही सायन्सच्या मुलांसाठी, फक्त कॉमर्स आणि आर्ट्सवाल्यांसाठी क्लास आहे. आणि क्लासला जायचं म्हणलं तर तिला बदलापूरला जावं लागणार होतं आणि बदलापूरचा रोजचा प्रवास करायचा म्हणल्यावरती खूप अवघड आहे. त्यामुळं ना आम्ही तिला क्लास वगैरे काहीच लावला नव्हता. त्यामुळं ना मला वाटत नव्हतं की तिचं 12वी म्हणजे निघेल असं वाटत नव्हतं मला. पण तिने ना खूप हार्डवर्क केला, खूप अभ्यास केला, रात्र रात्रभर जागून तिने अभ्यास केला आणि खूप मोठे मोठे प्रश्नांची उत्तरं असायची तिचे आणि तेवढे उत्तरं ती मोठे मोठे प्रश्नांची उत्तरं ती पाठ करायची आणि ते बघून ना मला खूप नवल वाटायचं. आणि फायनली तिच्या ना जे कष्ट होतं त्याला त्याला यश आलं आणि ती ना 12वी पार केली तिने. आणि 52% म्हणल्यावरती एवढं जास्ती पण नाही, कारण की ना 10वीला तिला 86% पडले होते, तेव्हा क्लास होता तिला, त्यामुळं 86% पडले होते. पण 12वीला म्हणल्यावरती तिला क्लास नव्हता, त्यामुळं तिला थोडेसे पर्सेंटेज जे आहेत ते कमी पडले. त्यामुळं ना थोडीशी नाराज होती ती. पण मीच तिला समजावून सांगितलं की बाई, 10वीमध्ये तुला क्लास होता म्हणून तुला 86% पडले होते, पण आता तुला क्लास नव्हता आणि प्लस 12वीचा एवढा हार्ड अभ्यास, एवढा विषय कठीण घेतला होता तू आणि त्यातून सुद्धा तू स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या कष्टाने पास झालीस, तर एवढं कशाला नाराज होतीस, असं म्हणून मीच तिला समजावून सांगितलं. तेव्हा कुठं फायनली ती गप बसली, नाही तर तिला ना खूप अवघड वाटत होतं की 86%वरून डायरेक्ट 52%वरती आले, याचं तिला खूप अवघड वाटत होतं आणि नाराज झाली होती ती. पण खूप हार्डवर्क आहे ती आणि तिचे स्वप्न खूप मोठे मोठे आहेत, त्यामुळे तिला थोडंसं अवघड वाटत होतं की 52%च मार्क पडले. तर कसं बसं तिला समजावलं आणि मग ती गेली तिच्या आजीसोबत गावाला. आणि मी आणि वैभव आणि साहेबा आता आम्ही तिघंजणच घरी आहोत. तर आता ना वैभवला जेव्हापासून शाळेला सुट्ट्या पडल्यात ना तेव्हापासून त्याचं डेलीचं रुटीन पडलं आहे की कमीत कमी 9:30-10ला तो उठतो आणि त्यानंतर तो तयारी वगैरे करतो, खेळायला वगैरे जातो. बाकी ना जेव्हा शाळा चालू होती तेव्हा थोडंसं लवकर उठायचा, पण जसं शाळेला सुट्टी पडली तसं 9:30-10 वाजतात त्याला उठायला. आणि मी सुद्धा विचार करते की जाऊ दे, उन्हाच्या कारामध्ये असंच फिरतो आणि फालतूकमध्ये फिरण्यापेक्षा तो झोपलेला परवडला, म्हणून त्याला मी काही उठवत नाही लवकर.
तर आता इथे ना किचनमधली माझी सगळी कामं झालेली आहेत. म्हणजे स्वयंपाक तर झाला, साहेबांना डबा वगैरे दिला, त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतली, किचन वगैरे सगळं घासून घेतलं, पुसून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे आली आहे मी वॉश बेसिन वगैरे आणि बाथरूम वगैरे घासते फायनली. आणि त्यानंतर मग बाथरूम वगैरे घासून झालं की मग मी आंघोळीला डायरेक्ट जाते. तर आता इथे ना वॉश बेसिनमध्ये मी लाल हार्पिक टाकलं आहे आणि लाल हार्पिकनेच मी रोजच्या रोज वॉश बेसिन जे आहे ते क्लीन करते. लाल हार्पिकनेच मी टॉयलेटसुद्धा क्लीन करते. आणि कधी तर आठवड्यातून एकदा मी फक्त ब्लूवाला हार्पिक लावते टॉयलेटला, नाहीतर बाकी ब्लूवाला हार्पिक मी जास्ती यूज करतच नाही. तर ना इथे ना काच जो आहे तो थोडंसं कोलगेट लावलं आणि काच सगळा वॉश करून घेतला. त्यानंतर हे वॉश बेसिन जे आहे ते स्क्रब केलं व्यवस्थित आणि त्यानंतर मग मी इथे डायरेक्टली आंघोळ केली आणि आली आता. तर आता फक्त केस विचरते आणि टिकली पावडर लावते आणि त्यानंतर मग नाश्त्याची तयारी करते. तर जेव्हापासून ना मुलांना शाळेला सुट्ट्या पडल्या आहेत ना तेव्हापासून म्हणजे एकदम जास्ती घाई नाही लागत कामाची, पण साहेबांचा डबा मात्र रोजच्या रोज वेळेवर द्यावा लागतो. त्यामुळं ना रोजचा ठराविक टायमालाच उठते आणि ठराविक टायमाला एकदा उठले की नंतर झोपत नाही मी सगळी कामं झाल्याशिवाय. त्यामुळं एकदाशी सगळी कामं पटापट आवरली ना तर थोडंसं बरं वाटतं. नाहीतर असं झोपलं ना मग डायरेक्टली 8:30-9 वाजता मग जाग येते आणि त्या टायमाला जाग आली की मग खूप म्हणजे मनावरती एक ओझं असल्यासारखं वाटतं की एवढा वेळ झाला आणि माझं काम अजूनसुद्धा झालेलं नाही आणि आता कधी होईल एवढं काम, एवढा कामाचा ढीग पडलेला आहे, असं म्हणजे खूप अवघडल्यासारखं वाटतं. कारण की ना 7:30-8 वाजेपर्यंत माझी क्लिनिंगची सगळी कामं आवरलेली असतात आणि सकाळी सकाळी आपल्या घरातली सगळी क्लिनिंगची कामं आवरली, आपलं घर जर स्वच्छ दिसलं ना तर मनामध्ये एक वेगळाच उत्साह येतो. आणि त्यामुळं ना मी आता शाळा जरी बंद असली तरीसुद्धा मी माझं डेली बेसिकचं जे काम आहे ते रोजच्या टायमावरतीच करते, थोडासुद्धा उशीर नाही करत कामासाठी. आणि आता इथे मी ना सगळ्या घराला झाडू मारून घेणार आहे आणि आता फक्त लादी पुसायचं काम बाकी आहे आणि कपडे धुवायचं काम बाकी आहे. बाकी भांडे वगैरे झालेले आहेत, डस्टिंग पण झालेली आहे पूर्ण. तर इथे ना चप्पल मुलांनी बाहेर दरवाजाच्या बाहेर लावल्या होत्या, तर त्या मी उचलून भिंतीवरती ठेवल्या बाजूच्या. आणि अजून आम्ही ना चप्पलचं स्टँड वगैरे घेतलं नव्हतं, त्यामुळं भिंतीवरच ठेवते. तर इथे बघा किचनच्या बाल्कनीमध्ये सगळी मातीच माती उडालेली आहे, कारण की ना रात्रीचं ना हवा आणि पाऊस पडत होता आमच्या इथे, त्यामुळं ना पूर्ण बाल्कनीमध्ये सगळी मातीच माती उडून आलेली होती.
आणि इथे ना किचनची बाल्कनी थोडीशी छोटी आहे, लांबीला कमी आहे, त्यामुळं ना एका साईडलाच मी इथे सगळे रोपं ठेवून दिलेले आहेत. आणि हे रोपं रोज रोज उचलून इथलं वॉटर वॉश करत नाही, त्यामुळं ना इथं थोडीशी माती जमा झाली होती. तर आज हे सगळे रोपं बाजूला केले आणि त्यानंतर आता इथे वॉटर वॉश करून घेते स्वच्छ. कधी कधी तर म्हणजे हप्त्यातून एक दोन वेळा असं मी रोपं सगळे उचलून बाजूला ठेवते आणि त्यानंतर वॉटर वॉश करून घेते. आणि या रोपांच्या खालचं ना ते प्लेट घ्यायचं, ते घ्यायचं आहे काम आणि लवकरच घेईन मी, कारण की ते ना भरपूर माती होते ती प्लेट नसल्यामुळे. आणि घराच्या ह्या तिन्ही पण बाल्कन्या आहेत ना, हॉलची, बेडरूमची आणि किचनची, ह्या तिन्ही पण बाल्कन्यामध्ये ना वॉटर वॉश करायला गेलं तर पाणी एकदम खळखळून असं निघून जातच नाही. म्हणजे पाण्याचा स्लोप व्यवस्थित दिलेला नाही, त्यामुळं ना पाणी असं वायपरनी भरपूर वेळ असं पाणी ढकलत राहावं लागतं, तेव्हा कुठं तर पाणी म्हणजे सगळं निघून जातं. नाहीतर ना असं आपण पाणी हे करून सोडलं ना तर ते पाणी तसंच्या तसंच राहतं, अजिबात निघून जात नाही. तर ना स्लूप व्यवस्थित दिला नाही इथे. आणि रात्री ना इथे पाऊस पडल्यामुळे एकदम वातावरण थंडगार झालं होतं आणि हे समोरचं जे मैदान आहे हे जमीनसुद्धा भिजलेली तशीच्या तशीच होती.
आणि आता इथे मी आली आहे लादी पुसायला आणि वैभव झोपला होता सोफ्यावरती, तर त्याला सांगितलं जा आणि बेडरूममध्ये झोप, कारण की ना बेडशीट वगैरे सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं होतं मी, झाडून वगैरे घेतलं होतं बेडरूममधलं. तर वैभव गेला आता बेडरूममध्ये झोपायला आणि त्यानंतर मी ते सोफ्यावरती पण थोडंसं डस्टरनी म्हणजे हात मारला आणि त्यानंतर इथे आता स्वच्छ लादी पुसून घेते आणि डस्टिंग तर झालेलीच आहे माझी. तर सकाळी सकाळी ना असं घराचा एक एक कोना, एक एक कॉर्नर असं स्वच्छ साफ झालं ना तर मनाला खूप म्हणजे प्रसन्नता वाटते आणि कामाचा ना थोडासुद्धा आळस येत नाही. सकाळी सकाळी एकदम फ्रेश वातावरण असतं आणि आपल्यालासुद्धा म्हणजे सकाळी सकाळी कामं करायला एकदम फ्रेशनेसता वाटते. आणि हेच काम जर ना थोडंसं उशिरा केलं तर मग खूप अवघड वाटतं. जे काम आपण सकाळी सकाळी करायला गेलं तर उत्साहामध्ये करतो, तेच काम थोड्या वेळाच्या नंतर करायला गेलं तर ते खूप कंटाळवाणे येत होतं. तर लादी पुसून झाली, त्यानंतर आता हे फायनल माझं काम झालं कपडे धुवायचं. तर इथे कपडे धुवून सुकायला टाकलेली आहेत आणि मॉर्निंगची जी माझी सगळी कामं होती ती सगळी कामं आवरून झालेली आहेत. आणि जास्ती वेळ नाही लागत सगळी कामं आवरायला मला, जास्तीत जास्त 7:30 ते 7:45पर्यंत माझी क्लिनिंगची सगळी कामं होतात. तर आता इथे ना हे कालचे कपडे पडले होते संध्याकाळचे, तर अनुष्का तर गावी गेले आणि रोज ना अनुष्काच ह्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून कपाटामध्ये ठेवते. म्हणजे मी किचनमध्ये कामाला लागली की मग ती असं झाडू मारते किंवा घड्या घालते कपड्यांच्या, ही कामं ती करत राहते. आणि आता ती गावाला गेले त्यामुळं ना हे कपड्यांच्या घड्या पण घातल्या नव्हत्या, ते कपडे तसेच्या तसेच पडले होते. तर आता मला वेळ भेटला होता तर हे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवते, कारण की ना कपडे वगैरे असं अस्तव्यस्त पडलेले असले ना तर घरामध्ये कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा ते घाणेरडंच वाटतं. आणि पहिल्यापासूनच ना मला म्हणजे सकाळी सकाळी असं घर माझं स्वच्छ दिसावं आणि सुंदर दिसावं असं मला वाटायचं. पण जेव्हा मी जॉबला जात होते ना तेव्हा हे सगळं पॉसिबल होत नव्हतं. पण आता मी घरी असते त्यामुळं ना माझं सकाळी सकाळी घर स्वच्छ करूनच घेते मी अगोदर. आणि स्वच्छ घर पाहिलं की खूप छान वाटतं मला. हे बघा अशा प्रकारे एकदम पांढरं शुभ्र स्वच्छ असं घर दिसतं. आणि सोबतच ना अगरबत्तीचा सुगंध पण दरवळत होता, त्यामुळं अजूनच प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि सकाळचा पिरियड ना उत्साहाचा आणि आनंदाचाच असतो, त्यामुळं ना आपल्या घरात पॉझिटिव्हिटी ठेवण्यासाठी आपलं घराचा कॉर्नरसुद्धा स्वच्छ असला पाहिजे. आणि असं स्वच्छ घर बघून एकदम छान वाटतं मनाला.
तर हे बघा, एकदम साधं सिंपल आणि स्वच्छ घर एकदम छान वाटतं. किचनसुद्धा एकदम स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि बाल्कन्यासुद्धा एकदम चकाचक झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की मी फक्त क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार होते आणि की क्लिनिंगची सगळी कामं माझी आवरलेली आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.